नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट स्पेशल महिलांसाठी असणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्या काही अंगणवाडी सेविकेच्या ज्या काही पदं आहेत ते पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत आणि एकूण या ठिकाणी जवळपास दहा हजार पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्यासाठी ज्या काही पात्रता आहेत त्या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायला पाहिजे. पाच फेब्रुवारीपासून या ठिकाणी फॉर्म सुरू होणार आहेत. तर हा जो विषय आहे हा सोलापूरचा विषय असणार आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे ह्या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. दहा हजार जागांची भरती या ठिकाणी होणार आहे. तर यामध्ये डिटेल नोटिफिकेशन काय आहे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, मोठी खुशखबर, राज्यातील अंगणवाड्यामध्ये दहा हजार पदांची भरती पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत भरतीचे नियोजन करण्यात आलेले आहे आणि शैक्षणिक पात्रता काय असावी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी समजू शकते. तर यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे. तर सोलापूरचा विषय आहे. सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे की सोलापूरमध्ये याची सुरुवात होणार आहे, भरतीची सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. लवकरात लवकर ॲडसुद्धा येणार आहे असं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. आणि बाकीचे ज्या काही जिल्हे आहेत त्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर ह्या ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती या ठिकाणी येणार आहेत. यामध्ये बघा, अंगणवाडीमधील सेविका व मदतनीस यांची सुमारे दहा हजार पदे रिक्त रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातील सोळा प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविकेची एकशे एक्कावन्न तर मदतनीसांची चारशे सोळा पदे रिक्त आहेत. हा सोलापूरचा विषय असणार आहे. डिटेल नोटिफिकेशन जी आहे ती टाकण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत जेव्हा ती येईल त्यावेळेस, परंतु सद्य परिस्थितीमध्ये जी माहिती उपलब्ध आहे ती माहिती तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोहोचवत आहोत. सोलापूरमधले जे काही घटक आहेत, सोलापूरमधले जे काही त्यांनी सांगितलेलं आहे ते जे काही व्हॅकन्सी आहेत ते यांनी या ठिकाणी सांगितलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट प्रकल्पाअंतर्गत पंचवीस सेविका व एकोणपन्नास मदतनीस हे सर्व यांनी जे काही प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाअंतर्गत जागा किती भरलेल्या आहेत किंवा किती जागा खाली आहेत हे यांनी सांगितलेलं आहे. त्या कारणामुळे डिटेल आपल्याला हे वाचण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जागा निघणार आहेत ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी समजून घ्या. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे रहिवासी असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता आणि वीस मार्च पूर्वी हे सर्व महाराष्ट्रातील जे काही पदं आहेत हे पदं भरली जाणार आहेत. सोलापूरचाच विषय नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रातील पदं हे भरली जाणार आहेत. या ठिकाणी तुम्ही वाचू शकता. या ठिकाणी जे काही अट आहे ती अट या ठिकाणी दिलेली आहे सेविकांसाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण ही अट आहे. दरम्यान सोलापूरसह राज्यभरातील एक लाख अंगणवाड्यामध्ये सुमारे दहा हजार पदे सेविका व मदतनीस यांची वीस मार्चपूर्वी भरली जाणार आहेत. अशा प्रकारची ही अपडेट असणार आहे. त्याचबरोबर आता यामध्ये महत्त्वाची जे काही अट आहे ती बारा जी शैक्षणिक अट आहे ती बारावी या ठिकाणी यांनी सांगितलेली आहे. या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे तुम्ही बघू शकता. अंगणवाडी सेविका पदासाठी बारावी उत्तीर्णची अट आहे. राज्यभरातील दहा हजार पदे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची भरली जाणार आहेत. आणि या ठिकाणी पाच फेब्रुवारी ते वीस मार्च दरम्यान जाहिराती प्रसिद्ध करून शैक्षणिक कागदपत्राद्वारे भरती होणार आहे. आणि विषय म्हणजे याची काही निवड प्रक्रिया वगैरे काय आहे हे आपण डिटेल जाणून घेऊ आणि त्यानंतर व्हिडिओ अपलोड करू. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या संदर्भातली जी काही अपडेट नवीन अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत कमी शब्दामध्ये आणि सुटसुटीत भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोचवली जाणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला ठेवायचं आहे. आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी कार्यरत ज्या मदतनीस महिला बारावी उत्तीर्ण आहेत त्यांना मिळेल सेविका म्हणून संधी. म्हणजे त्यांचं त्या ठिकाणी एक प्रकारे प्रमोशन होणार आहे. ज्या मदत मदतनीस आहेत त्यांचं त्या ठिकाणी सेविका म्हणून त्यांचं प्रमोशन त्या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे. या अपडेटचा जो काही सारांश आहे, समरी आहे, ती अशा प्रकारची आहे की महाराष्ट्रामध्ये दहा हजार जागा ज्या आहेत या अंगणवाडी सेविकांच्या आणि मदतनीसांच्या या ठिकाणी भरण्यात येणार आहे. आणि त्याची जी सुरुवात आहे ही सोलापूर जिल्ह्यापासून याची सुरुवात झालेली आहे. लवकरच ॲड निघणार आहेत आणि वीस मार्चपूर्वी ह्या सर्व जागा महाराष्ट्रातील भरल्या जाणार आहेत. ही एक सुरुवातची अपडेट होती. यानंतर या संदर्भातील ज्या काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. आणि जर तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे रहिवासी असाल तर सोलापूरसाठी जे काही पेपरमध्ये जी काही बातमी दिलेली आहे तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारची ही बातमी आहे. यामध्ये तुमचं जे काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये तुमचा जो काही पत्ता आहे त्या अंतर्गत तुम्ही येता का हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. पुढची अपडेट लवकरच तुम्हाला या संदर्भात देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.